Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी प्रशासकीय काळात केलेल्या भ्रष्टाचारांची उच्चस्तरीय तात्काळ चौकशी करून निलंबन करण्यासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांच्या निषेधार्थ भ्रष्टाचार विरोधी कृती समितीच्या वतीनं संपूर्ण परंडा शहर बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी जोरदार टीका केली होती. या टीकेलाच आता माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी प्रत्युत्तर दिलंय. इतकंच नाही तर त्यांनी रणजित पाटील यांना खुलं आव्हान दिलंय. आठवडा बाजार परिसरात व्यावसायिकांच्या दुकान बंद करण्यावरून दोन गटात गुरुवारी तणाव निर्माण झाला होता. तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना रणजित पाटील यांनी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचं नाव न घेता अंगावर आल्यानंतर शिंगावर घेण्याची भाषा केली होती. यावर शुक्रवारी दिनांक 11 जुलै रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. बोलत असताना त्यांनी विरोधकांवर चौफेर फटकेबाजी केली. रणजित पाटील यांना सौदागर यांनी ओपन चॅलेंज दिला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत रणजित पाटील यांनी माझ्या विरोधात लढावं, समर्थनगरमधील राजकीय नेत्यांनी केलेले रस्त्यावरील अतिक्रमण काढावं, पुण्यातील कात्रज चौकात पाटील यांची डॉक्टर सावंतसोबत भेट, व्हिडिओ व्हायरल करणार, अंगावर आल्यावर शिंगावर घेतो, अरे सौदागर यांच्या नादी लागू नको, असं बोलताना सौदागर म्हणाले, शहरातील माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेसाठी वाजिद दखणी, माजी उपनगराध्यक्ष श्याम मोरे, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक रत्नकांत उर्फ पापा शिंदे, माजी नगरसेवक बच्चन गायकवाड, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, युवा नेते सुनील जगताप, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, बब्बू जिनेरी, शफी पठाण, सुभाष मारकड, दिलीप रणभोर, इरफान शेख, ॲडव्होकेट संदीप शेळके, गोवर्धन शिंदे, सत्तार पठाण, अनुराग ठाकूर, स्वप्नील तळेकर, बालाजी खताळ, नितीन जाधव यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
तुम्हाला चॅलेंज करू नको. त्या माझ्या अंगावर येऊन दाखव, शिंगावर घेतलं. दोनदा बोललेलं आहे. एकदा शरद पवार साहेब या सभात बोललंय आणि काल मुलाखतीमध्ये बोललाय त्या रणजित पाटलांनी. त्याला मी उघड चॅलेंज करतो, तू सौदागरच्या नादी लागू नको. अंगावर घ्यायचं आणि शिंगावर घ्यायचं एवढा सोपा नाही. आणि तुला खरंच मला अंगावर घ्यावं वाटतंय आणि शिंगावर घ्यावं वाटतंय तर माझं ओपन चॅलेंज आहे. या 2 ते 4 महिन्यात नगरपालिका लागेल, तू उभार, तू माझ्या विरोधात तू उभार. जाकीर सौदागर संपवायचं ना तुला, स्वतः उभार, दुसऱ्याला उमेदवारी देऊ नको. की माझं ओपन चॅलेंज आहे रणजित पाटलाला.
आणि ती म्हणतात की मॅडम भ्रष्टाचारी आहेत. माळी समाजाला न्याय द्या म्हणावं पहिले, शेजारचे त्यांचे पैसे द्या म्हणावं त्या माळी समाजाचे. आता आता तुम्ही पवित्र झाले. रणजित पाटलाला म्हणतोय मी, माळी समाजाला न्याय द्या आणि त्यांचे पैसे द्या समाजाचे. आणि रणजित पाटील म्हणतोय की 2020च्या ठेक्यात 11 महिन्याचा पगार मिळाला नाही मजुरांना. किती महिन्याचा? 11 महिन्याचा. बरोबर आहे. आणि बिल तर सगळं गिळलं, बरोबर आहे. त्याला मला उघड चॅलेंज आहे, 11 महिन्याचा पगार तर त्यांना कधीच मिळालं, पण त्या ठेकेदाराला अजून बिल मिळालेलं नाही. कशाला अर्धवट माहिती घेतो का चमच्याची? हा? चमच्याचं ऐकू नको, स्वतःचं ऐकून राजकारण कर, असं संपून जाईल. आणि दोनदा मला म्हणतोय अंगावर येऊन दाखवून तू शिंगावर घेतल्याच्या सौदागर आहे मी, एवढा सोपा जाईल का शिंगावर घ्यायला? दम असेल तर अजून एकदा म्हणतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तू स्वतः उभार माझी विरोधात. तुझी मागा जनता आहे का माझी मागा जनता आहे दाखवून देतो मी, दाखवून देतो, दाखवून. परत एकदा सांगतो की ती रणजित पाटलांनी कालच्या मुलाखतीमध्ये महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि माजी नेते तानाजी सावंत साहेब त्यांच्याबद्दल अशी भाषा केली अरे तुरेवर. अरे त्यांचं जी कात्र चहा पिसा का ती झाडू मारतात सकाळी, ती कचऱ्याची बी तू बरोबरी करू शकत नाही. आणि अरे तुरे बोलतो का तू मंत्र्याला? हा, पण ठीक आहे बोलला, पण तुला एक सांगतो मी, कॅमेरे तिथं आहेत. आमदार झाल्यापासून किती वार जाऊन आला तिथे मला सांग, माझं चॅलेंज आहे. विरोध करायचं तर मग खरा विरोध करायचा ना. किती बार गेला सावंत साहेबाला हात जोडायलाही सांग, की त्याला विचारतो की नाही म्हणत असेल तर तुम्हाला कॅमेरे आणून देतो. आमदारची इलेक्शन झाल्यावरची गोष्ट सांगतो. अरे खोटा बोल रिटून बोल बोलायचं सोडा, जनता लई हुशार झालेली आहे, तुम्हाला बाजारात नेऊन विकलेली कळायची नाही. तर ही जी विषय मी मांडलेले आहेत, नूर चौधरींनी गोसाई समाजाच्या समाध्यावर अतिक्रमण केलेलं सोमवारपासून नाही काढलं, आंदोलन असं होईल की तुम्ही कालचं बी आंदोलन बघितलं. पहिला विषय. दुसरा विषय, शब्बीर पठाणनी इमामबाड्याकडे जाणारे रस्त्याचं अतिक्रमण नाही काढलं, तर सोमवारी निवेदन देण्यात येईल आणि त्याच्यानंतर असं आंदोलन होईल ही तुम्ही कालचं बघितलं त्याच्यापेक्षा 10 काय 50 पटीने मोठा. किल्ल्याला जाणारा ती जमल्याला सांगतो, किल्ल्याला जाणारा किल्ला रोड कधी मोकळा नाही झालं अतिक्रमण. तिसरा विषय. चौथा विषय, भाजी मंडईला जुन्या जाणारे अडवलेला रस्ता. पाचवा विषय, समर्थनगरमध्ये नामचीन पुढाऱ्याने गरिबावर अन्याय करून रस्ता हडप केलेला, ती कधी नाही निघाला. तर असं आंदोलन होईल की परांड्यात कधीच बघितलेलं नसेल. की माझे ही मागण्या राहतील, ही मागण्या माझे सोमवारी मी निवेदन देणार, सोमवारच्या नंतर ही करणार. आणि रणजित पाटलाला जाता जाता ही सांगतो की माझे तात्याचे लई सन्मान होते, पण तू चमच्याचं ऐकून काही भाषा करू नको, आरे तुरीची भाषा करू नको. मी जाकीर सौदागर आहे, अंगावर ये अंगावर ये. आता शरद पवार घरी आला की ती म्हणते आता मी पवार साहेबच झाला, ती पवार साहेब आहे. त्याला जेव्हा गरज होती भैयाला म्हणून घरी आले तुझ्या, आता आणून जागे बरं पवार साहेबाला तुझ्या घरात येतात का बघू. आणि परवा फेडरेशनची निवडणूक झाली, भैया बस 4 चक्रा मारले त्यांनी. काळ बदलत असतो, काळ कायम राहत नसतो, कोणाचा बी माझा असो कोणाचा बी असो. त्याला परत जावं लागलं भैयापाशी, साहेब मला एक उमेदवारी द्या फेडरेशन. भैयाने 4 दिवस चांगला खेळवलं त्याला, भैया आहेत ती राहुल भैया बघतो कार्यकर्ते बैठक घेतो, पुन्हा दिलं येड्याच्या हातात मला, जा घे दिलं तुला, झाला उपकार. आणि तू येडा दुसऱ्याला येडा म्हणतो का बरं? हा, तर परांड्या शहरामध्ये भ्रष्टाचार त्यांचा आरोप असेल आणि आम्ही घेतलेले आरोप दोघांपैकी कुणाशी सिद्ध होते ती मला बघायचे. नूर चौधरीने केलंय नाही समाध्यावर ही अतिक्रमण. हा, आणि तू लोकल नाही द्यायला लागला, अरे दे ना, भावना दुखा लागली ना आमची, त्यांच्या विरोधात मी लढणार मी. अरे ती गोरगरीब समर्थनगरमध्ये ग्रामीणमधले आहेत, ग्रामीणमधले, शहरातले नाहीत, त्यांच्यावर अन्याय नाही का? त्याचा रस्ता हडप केल्यावर काय करील ती गरीब माणूस, काय करणार आहे? त्यांच्या विरोधात मी उभा राहील. ग्रामीणमधला कुठल्याही गल्ली बोळातला शिक्षक सोसायटी असो, समर्थनगर असो, विद्यानगर असो, तुमच्या माहितीत सांगतो, कृष्णाईनगर असो, राधानगर असो, तुमच्या माहितीत जी अजून नरसिंहनगर असो, कुराट गल्ली असो, सोमवार गल्ली असो, आगरकरी गल्ली असो, कुठल्याही गल्लीत अन्याय झाला तर सगळ्यात अगोदर जाकीर सौदागर अन्यायाविरुद्ध त्यांच्या बाजूने 100% उभा राहील. तुमच्यासारखा पुचकड मी पुढारी नाही, एवढा बोलतो. माझी पत्रकार परिषद
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.